खरं म्हणजे सध्या सुरू जे आहे अधिवेशन पावसाळी, आणि या अधिवेशनानंतर लागली जवळपास अस्सी ते नव्वद दिवसानंतर राज्याच्या निवडणुका आहेत आणि राज्याच्या निवडणुका आहेत, आपल्याला त्या जिंकायच्या आहेत. लोकसभेमध्ये आपलं पानिपत झालं आणि त्यामुळे विधानसभेमध्ये असं होऊ नये, राज्य हातचं जाऊ नये म्हणून आपल्या हातात जे काही सध्या आहे ते हातातलं राखून ठेवून किंवा हातात जे आहे त्याचा विचार करून अधिवेशन घ्यायचं आणि या अधिवेशनातून भल्या मोठ्या घोषणा करायच्या. हे सर्व करत असताना कदाचित राज्य कर्जबाजारी झालं तरी चालेल किंवा योजना काही दिवसापुरत्या चालल्या तरी चालतील, पुढे बंद झाल्या तरी हरकत नाही, किंवा निवडणुकीचा जुमला म्हणून जरी वापरता आला तरी हरकत नाही. अशा परिस्थितीमध्ये अधिवेशन सध्या झालेलं आहे. खरं म्हणजे बऱ्याच राजकीय जाणकारांचं असं मत आहे की या अधिवेशनाची गरज नाही, कारण नव्याने जे आलेलं सरकार उद्या येईल तीन महिने चार महिन्यानंतर, त्या सरकारला सुद्धा अधिवेशन घ्यावंच लागेल आणि तिथं त्या सरकारला सुद्धा आपले कार्यक्रम सांगावेच लागतील. मग आता याच्यावरून असं वाटते मंडळी की या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे काय, किंवा असं तर यांना वाटत नसेल की आपण आता असे काही फंडे वापरल्याशिवाय आपण पुढल्या वेळेस म्हणजे तीन महिन्यानंतर सत्तेमध्ये येणार नाही असं वाटते. आणि सत्तेमध्ये यावं यासाठी म्हणून सरकारी तिजोरी उघडी करून टाकायची, राजा उदार व्हायसारखं झालायचं. सध्या राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण नावाची योजना आहे, जी योजना यापूर्वी देशामध्ये मध्य प्रदेशामध्ये आहे चालू, आणि त्या योजनेचा मध्य प्रदेशामध्ये काही फायदा त्या सरकारला झाला, त्यामुळे तशी परिस्थिती आमच्याकडे होईल आणि निश्चितच या चौवेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची जे महिन्याची उलाढाल असेल याच्यातून आपल्याला तीन महिन्यानंतर आपलं आपलं राजकीय युद्ध जिंकता येईल असा काहीसा फंडा हा महायुतीच्या या तीन नेत्यांच्या डोक्यातून निघालेला आहे. आणि म्हणून त्यांनी राज्यातील केवळ महिलांसाठी महिलांसाठी शेतकऱ्यांसाठीचं वीज बिल माफीचं, की ज्यामुळे शेतकऱ्यांचं वीज बिल, मी तर असं म्हणतो शेतकऱ्याचं सरसकट वीज बिल माफ करायला हरकत काहीच नव्हती. पाच हॉर्स पॉवर, दोन हॉर्स पॉवर, तीन हॉर्स पॉवर, एक हॉर्स पॉवर, राज्यातील अल्पभूधारक धारकांच्या घराचंही वीज वीज बिल सरकारनं माफ करायला पाहिजे होतं.
पण शेतकऱ्यामध्ये दोन गट तयार केले आणि या महिलांमध्ये सुद्धा दोन तीन गट तयार झालेले आहेत. अमुक अमुक अशा पद्धतीचं अटीचं पालन करत असाल तर ती मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, आणि बाकी जर होत नसेल तर ती सावत्र बहीण, हे सुद्धा झालेलं आहे. आणि ते योजनेचा लाभ घेण्यासाठी म्हणून जो काही खटाटोप सुरू झालेला आहे काल परवा चार पाच दिवसापासून, हा तर कठीण झालेला आहे. घराघरात भांडणं लागलेले आहेत. वास्तविक पतीला त्याचे काम धामं सोडून या बायकोसोबत की जे मुख्यमंत्र्याची लाडली बहीण आहे तिच्यासोबत तहसीलवर पंचायत समितीवर जाऊन तिच्या जन्माचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तिचं रहिवास अधिवास हे सर्व करता करता त्या नवरोबाच्या नाकी नऊ येऊन राहिले. अर्थात ते नवरोबा म्हणजे एकनाथरावांची जावाई, बहीण नातं नातं जर एकनाथराव जर महाराष्ट्राच्या महिलांना लावतात तर बहिणीचा नवरा हा जावाई असतो. हे माझ्यासारख्याने सांगायला गरज नाही, असतोच. त्यामुळे या जावयाची प्रचंड ताल होऊन राहिली. जावयाला म्हणजे मुख्यमंत्र्याच्या बहिणीला दीड हजार रुपये महिना घेण्यासाठी म्हणून जावयाला जवळचे दोन तीन हजार रुपये सध्या लावावं लागू राहिले. आणि डोकेदुखी जी आहे ती प्रचंड. ज्या कोणी अधिकाऱ्याकडे कर्मचाऱ्याकडे तो जात असेल त्याला सांगितले जाते काय असते काय, आणि नंतर तिसऱ्या दिवशी सरकारचा निर्णय येते काय, म्हणजे तो शंभर दोनशे कोसावर त्याच्या पत्नीचे कागदपत्र आणायला जात जातो आणि दुसऱ्या दिवशी घरी येतो तोपर्यंत निर्णय बदललेला असते. त्यामुळे एवढ्या पश्चाताप त्याला होते की अरे कोणती योजना आहे, काय आहे हे, किती मनस्ताप झाला. काही ठिकाणी तर कर्फ्यू सारखी सदृश परिस्थिती होती. स्टॅम्प वाइंडरनी तर यावेळेस चांदी करून घेतली, टायपिंगवाल्यांनी झेरॉक्सवाल्यांनी चांदी करून घेतली, आणि त्यानंतर योजना ही आमच्या म्हणजे मुख्यमंत्र्याच्या बहिणींना मिळेल. आता मी पहिल्या मुद्द्यावर बोलत होतो की निवडणुका तोंडावर ठेवून सरकारने सरकारी तिजोरीतून हा निधी वाटून आजच मतं विकत घेतलेली आहे असा माझा आरोप आहे. आजच आपल्याला किती मतं कमी पडतात आणि ती मतं आहेत कुठं आणि तिथून ते घेण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील याचं सुपीक डोकं असणारे राजकारणी महायुतीतले नेते यांनी हा सुरक्षितचा फंडा काढलेला आहे की जो मध्य प्रदेश सरकारला इश्यू झाला.
पण मंडळी, ही महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र आहे, हे सर्व फंडे ते ओळखतात. तुम्ही काय करणार आहे, कसं करणार आहे. आतापर्यंत अनेक योजना अनेक योजना देताना मध्यंतरी केंद्र सरकारची विश्वकर्मा योजना कुठं आहे? किती रोजगारांना काम मिळालं, किती रोजगार उपलब्ध झाले, कुठं रोजगार आहे, कुठे कारागीर तयार झाले. पण दोन चार पाच महिन्यानंतर सर्व बिचारे विसरून जातात, आपल्या कामात लागतात, कोणी बोलत नाही. राजकारणी त्याची उजळणी करत नाही, विरोधी पक्षही सांगत नाही, त्यांनाही वेळच नसतो ना, कारण सध्या धावपळ न्यारीच आहे. तुम्हाला कोणाला वाटत नाही की हे आपले सेवक आहेत म्हणून, हा शब्द बिलकुल काढून टाका. लोकसेवक हा शब्द बिलकुल नाही. आमदार खासदार हे ज्यांच्याजवळ पैसा आहे, प्रचंड पैसा आहे, जे वाटू शकतात, देऊ शकतात, तेच लोक निवडू शकतात. मग ते कशाला तुमचे सेवक राहतील? सेवक कशाला राहतील? तुमची मतं विकत घेतल्या जातात, मताचे पैसे तुम्हाला दिले जातात, राज रोज दिले जातात, कुठे बिस्किटाच्या रूपानं, कुठे साड्याच्या रूपानं, कुठे इतर रूपानं, काही ना नाकातल्या नथीच्या रूपानं, विविध रूपानं तुम्हाला ते ढाब्यावर, बारवर, इकडे तिकडे बसून दिल्या जात असतील तर हे तुमचे सेवक नाहीत, उलट तुम्ही त्यांचे दास आहात. फक्त तुमची मतं त्या दिवशी पाहिजे असतात म्हणून त्या दिवशी ते तुमच्या दारी येतात, तुमच्यासोबत बसतात. आणि ते एक झालं की त्यानंतर तुम्ही कोण आणि ते कोण हा प्रत्यय देशातील, राज्यातील, गावातील, वार्डातील प्रत्येक मतदाराला आलेला आहे की नाही? आलेला आहे ना. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आता तीन महिन्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये निवडणूक याय निवडून यायचं असेल तर इतके हजार, इतके लाख मतं आपल्याला पाहिजे आहेत. आणि हा मताचं पॅकेज किंवा हे मताचं गठ्ठ हे राज्यातील महिलांकडे आहे. राज्यामध्ये एकूण महिला किती असतील, पहिला स्त्री किती असतील, शाळेतल्या विद्यार्थी, सर्व अंदाज सरकारकडे आहे, सर्व आकडे सरकारकडे आहेत. त्यामुळे त्याच्यातलं कोणतं पॅकेज आपल्याला हेरता येईल आणि ते आपल्याच पार्ट्यात कसं येईल, आपल्याला मतदान कसं होईल, म्हणून नावं गोंडस नावं द्यायचे. मुख्यमंत्री योजना, मुख्यमंत्र्याच्या नावानं असणाऱ्या सर्व योजना, मी तर हे म्हणेन सर्व योजना या पद्धतीच्या आहेत. पंतप्रधानाच्या नावानं असणाऱ्या योजना, पंतप्रधान योजना, मुख्यमंत्री योजना, काय नवीन फंडे आहेत. होतं काय असं कधी काही पूर्वी पूर्वी म्हणजे मुख्यमंत्र्याच्या नावानं एखादी योजना काढली, उद्या एकनाथराव महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असले नसले तरीही ह्या अडीच हजार किंवा दीड हजार रुपये घेणाऱ्या बहिणी म्हणतील आम्हाला हे एकनाथ भाऊनं दिलं, एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री होते, त्याची योजना आहे, आम्ही एकनाथ भाऊची बहीण आहोत. आणि ते उद्या जर मुख्यमंत्री नसले, दुसरा कोणता झाला तर तो काय बंद करणार आहे काय?
पण आपलं नाव, आपल्या नावाची पाटी हे कदाचित त्याच्या मागं असू शकते. आणि हे सर्व करत असताना राज्यातील एवढ्या महिलांना इतके कोटी महिन्याची देत असताना तरतूद कुठं आहे? संजय गांधी निराधार, अपंग यांचेच तर वाक्य आहेत सध्या. तीन तीन महिने त्यांचा बिचाऱ्यांचा पगार, त्याला ते पगार म्हणतात, पगार म्हणतात, कारण मानधन शब्द त्यांच्या तोंडी बसत नाही, त्याला ते पगार म्हणतात. कारण पगार बऱ्याच ठिकाणी गावाचा गुरुजीचा पगार, बाबूचा पगार, याचा पगार, त्याचा पगार, त्यामुळे पगार म्हणतात. आणि तोच तर त्यांचा पगार म्हणजे मानधन तीन तीन महिने, चार चार महिने मिळत नसताना मुख्यमंत्र्यांनी राज्यातील ब महिलांना जेव्हा बहीण म्हणून जवळ केलं, लाडकी बहीण म्हणून जवळ केलं, त्या लाडक्या बहिणी जर आहेत यायचे तीन महिन्याचे जर पगार किंवा तीन महिन्याचं मानधन जर चुकलं ना एकनाथराव, ह्या प्रचंड शिव्या शाप देतील, प्रचंड. जे काही तुम्हाला असं वाटते, आणि त्यांना हेही माहीत आहे की आम्हाला बहीण का म्हटलं, मतं पाहिजेत आमची, अशा कित्येक बाया रस्त्याने बोलतात, सांगा बरोबर मतं पाहिजेत तर म्हणणे त्यांनी आपले, म्हणून तर आता मुख्यमंत्री लाडकी बहीण आहे, तर कोणाच्या तरी येवं कधी कोणी आमदार तरी कधी आपल्याला भेटला काय? आता तर आमदारांनी आपापल्या कार्यकर्त्याच्या मार्फत मोठे मोठे कार्यालय उघडले, या तिथं बाहेर घ्या त्यानं सगळं कामं करून, हे कायचं होय हे लोकांना सगळं माहीत आहे म्हणजे, असं त्या बायाच बोलतात. त्यामुळे योजना आहे, लाभ घ्याय घेतीलच तुम्ही, त्यांना हे माहीत आहे तुम्ही काही घरून देत नाही, स्पष्ट म्हणतात घरून देते काय तो, कुठून ते इकडलं वाढवून देईन, इकडलं कमी करीन, मागे वाढवून देईन, आपल्याला पैसे देईन. त्यामुळे खूप सुज्ञ झालेले आहेत. तर दुसरीकडे एक गट खूप मजेशीर चर्चा सुरू आहे की या महिलांना जर दीड हजार रुपये महिना मानधन भेटलं म्हणजे पन्नास रुपये रोज, तर आपलं आता पावसाळ्यात निंदन आहे, वखर आहे, बाकीच्या गोष्टी आहेत जिथं महिला लाग मजूर लागतात, याच्यापुढे त्या भेटणारच नाहीत. ते म्हणजे ठीक आहे आमचं दीड हजार रुपये महिना येऊन राहिला, राशनचं दुकानाचं सामान भेटू राहिलं, हे भेटू, त्यामुळे आता आम्हाला काही एवढी गरज नाही, आणि जेव्हा गरज असेल त्या दिवशी आम्ही येऊ, मग त्या दिवशी तुम्ही तुमचे कामं करत असाल तर आम्ही येतो, नाही तर येत नाही, अशी परिस्थिती सुरू आहे. त्यामुळे ह्या ज्या गोंडस योजना आहेत, त्या गोंडस योजना आणि निवडणुकीपूर्व असलेला हा प्रपंच, हा अर्थसंकल्प, तर याचा अर्थ राज्यातील जनतेला समजलेला आहे. पण सरकारला वाटते सरकारला वाटते की याचा फायदा आपल्याला असा होईल, त्याचा फायदा तसा होईल. पाहू निवडणुकीमध्ये सरकारला किती फायदा होतो. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं.
आवडलं लाईक करा, अजून आवडलं असेल शेअर करा. आणि माझा व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत संपूर्ण ऐकला पण अजून व्हिडिओ सबस्क्राईबर केला नाही तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूचं काळं बटन आहे त्याच्यावर दाबा, त्यानंतर बेल येते त्या बेल आला राखा आणि ऑल येते त्या ऑलला दाबा, म्हणजे तुम्ही माझे आजीवन सोबती व्हाल एवढं मला वाटते. आता इथं थांबतो, धन्यवाद.